आल्यावर भरता येईन, चला. हाय या. अरे खापट पार उभं नाही राहत. नमस्कार ताई, नमस्कार गणेश दादा. लाईक करा. काय चाललंय बकरांना काय? माझ्याला होता झेंडू थोडा, आता काढल्यात बाहेर पाण्यावर न्यायचे, अजून पाण्यावर नाही नेल्या. सकाळपासून चारा बघण्यातच वेळ गेलाय. आताच थोडंसं लागली लाईन, त्याच्यामुळं म्हटलं घेतली लाईव्ह. एक नंबर लाईक. दादा जेवले का हो? चारा नसल्यावर काय टेन्शन आहे, जेवायला जेवा वाटत नाही. चारा पाहिजे बकरांना, मग खरी मज्जा येते. आशु भाऊ नमस्कार. आशु भाऊ, कधी येताय तुम्ही राजगौरीला भेटायला? लाईक डन, धन्यवाद. सर्वच फॅमिलीला भेटायला या एक दिवस. तुमचं स्वागत. जेवण केलं का दादा? घरी का शेतात आहे? चल य य य. जेवण केले काय वहिनी? हो दादा, सकाळी केलंय जेवण. आता परत भूकच नाही. आता एक महिना झालाय ना दुपारचं जेवण करते. एक महिन्यापासून दुपारचं जेवणच बंद केलंय. म्हणजे बंद का केलंय तर भूकच लागत नाही मला महिन्यापासून. नाही तर दुपारचं माझ्यासोबत डबा असायचा, तुम्हाला तर माहिती आहे. आता मी डब्बा नाही आणि पाणी नाही, एक महिना झालाय तसं कंप्लीट दुपारचं जेवणच करीत नाही, सकाळचंच जेवण करते. राजगौरी नाही का आजारी पडले आणि मग असंच मला टेन्शनमुळं आता दुपारचं मला भूकच लागेना झाली. काय झाले काय माहिती. सकाळचं आता जेवले का मग परत डायरेक्ट संध्याकाळीच. यो. आज मेथीची भाजी केली ती सुकी आणि चपात्या आणि खोबऱ्याची चटणी. तर जेवले सकाळी मस्तपैकी, आता भूक नाही.
नाही तर डबा आणायची सोबत, भूक लागल्यावर मग सोबत डबा आणत होते. होळीमध्ये वहिनी जेवण केले काय वहिनी? हो या ना. ते होळीमध्ये वहिनी जेवण केले काय वहिनी? हो या ना. दादू तर मस्त वाट बघतोय, पण आता काही तुम्ही या, तुम्हाला बांधल्यावर या. हो सर्वांनी लाईव्हला लाईक. आता गावाजवळ आहे वहिनी, आज गावाजवळ आहे वहिनी. 3 लाईक भेटलेत मग कोण आता 3 नंबरला मनीषा ताई आल्यात काय वाटते. अशोभाऊ तुम्ही जेवले का हो? काय खाल्लं आज? आई ते कशी तब्येत कशी सर्व फॅमिली घरची सांगा. रे चला हो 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 यो चला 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 पटापट. हे बघा मंत्री आलाय, पिलू आलाय, मोंटी आला. वाडा उचलायचा असला का अशुभाऊ यांना सांगतो बरं का, त्यांना आवाज दिला का आज म्हण बघा बरं का शिळी हो म्हटलं का आज वाडा उचलायचा आहे पिलू का तिघं बी वाकरांचं नाही का. झाड बघा वाडाचं किती मोठं आहे. इथं भागायचं मंदिर आहे, इथं होता आपला वाडा. मस्त झाड आहे. उन्हाळ्यात ह्या झाडाखाली बसतो बरं का अशुभाऊ आपण सावलीला. एकदा 11ला सावलीला बसवल्या का इथं का आपण पण इथं सभा मंडपात बसायचं, 4 वाजेपर्यंत बसायचं इथं, मग उठवायच्या. लय थंड हवा आहे. हाय र्या, हेर. कमेंट अडकल्यात काय दादा? अशू दादा कमेंट अडकल्यात का काय? कॉल करा अडकल्या असल्या तर. मंदिर आहे इथं भागायचं. इथं छानपैकी मंदिर आहे. हो! बोला. कमेंट अडकल्या काय दादा? जेवण केले काय? गणेश दादा कमेंट अडकल्या का? कोण आहे सीसी वरती? हड लई पळाली ते.
बोला, सर्वांनी लाईक करा. छान छान स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती सर्वांचं. बघा गाय कशी पुढे चालली आहे आपली. बकरं आलेत मागून. फड फु! येऊ दे, थांब. फु! बघा थांबली आता, थांबली आता बघा. नमस्कार वहिनी, शुभ दुपार. नमस्कार सविता ताई, रामकृष्ण हरी. नाव चेंज केलं काय नु? लाईक डन, धन्यवाद. जेवल्या का ताई? जेवण केलं का सविता ताई? नाव चेंज केलं ना? जेवण झाले का वहिनी? हो, जेवण सकाळीच झालं. 10:45 वाजता जेवले, 11 वाजता बकरं सोडले. मेथीची भाजी सुकी, चपात्या बनवल्या होत्या आणि खोबऱ्याची चटणी. तुम्ही जेवल्या का? काय बनवले आज? हो वहिनी, मी आत्ताच जेवले. काय खाल्लं हो आज? आम्ही आज मेथीची भाजी आणि चपाती आणि खोबऱ्याची चटणी, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, खोबऱ्याची चटणी खाली. थोडासा तेलाचा तडका दिला. हड! काय खाल्लं ताई? हो, सगळं बरं आहे ना? दादा कामावर गेले का घरीच आहे? भाकरी, चपाती आणि सिमला मिरची भाजी. अरे वा, छान. बरं झालं, जाऊ द्या. काही का ना नाही का, भाजीचा लय प्रॉब्लेम आहे. रात्री शेवग्याच्या शेंगा केल्या त्या काळ्या मसाल्यातल्या आणि आज हे केले, मेथीची भाजी केली सुक्की, यांनी आणली होती घरून. काही ना काही डोकं लावायला लागते दोन्ही टायमाला. कशाचा तर नाही का, भाजीचा रोजचा दोन्ही टायमाचा वैतागच राहतोय. भाकरी चपात्या करतं माणूस फास्टमध्ये, पण भाजीचा वैतागच असतोय आपल्याला.
कामावरती गेले आहेत वहिनी. हो, बरं आहे, बरं आहे, चालतंय. आता लय दिवसापासून लाईव्ह नाही आली माझ्या, 2-3 दिवसापासून. मग कामाला बिझी असतील त्याच्यामुळे. काम आवरलं का सगळं घरातलं? धुणं, भांडी, कपडे? जय मल्हार, जय मल्हार दादा. काय चाललंय? जेवण झालं का? हाय या. छाय छाय. चल. ओय, चल चल चल. हो. जेवले का दादा? जय मल्हार, जय शिवराय, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. दगड फेका, तशा नाही निघणार. खूप काम आहे सध्या वहिनी, सकाळी लवकर जातात आणि रात्री उशिरा घरी येतात. तेच म्हटलं मग मला 2-3 दिवसापासून लाईव्हला आलेच नाही ना, त्यामुळेच आठवण झाली म्हटलं दादाला. म्हणजे नाही का काम असल्यावर मग नाही जास्त लक्ष देता येत मोबाईलकडं. काय हरकत नाही, काळजी घ्या. आपल्या कामापेक्षा काही महत्त्वाचं नाही, कामच महत्त्वाचं आहे आपल्याला. वेळ भेटला तर लाईव्हकडं लक्ष द्यायचं आहे. खूप खूप धन्यवाद ताई बरं का. नाही दादा तर तुम्ही तरी सपोर्ट करताय, मनापासून स्वागत. जय बाळूमामा. शेट पाहिलं का? काल दोन गोण्या काल मला स्मशानभूमीपाशी भेटली होती. गाडी कशी आहे, राहणीमान कसं आहे बघा ना. सकाळपासूनच. जय बाळूमामा वहिनी, जय बाळूमामा ताई. बाळूमामाच्या नावाने चांगलं. आपल्या सर्व फॅमिलीच्या सर्व इच्छा पूर्ण करू बाळूमामा.
आणि काल दोन गोण्या, मी काय सांगते तुम्हाला, काल मी स्मशानभूमी पैसे होते का नाही? काल आम्ही इकडे होतो ना, तेव्हा बी पार ह्या याच्यापेक्षा थोडंसं लेट एवढ्याच दोन गोण्या नेल्या ह्या दोघांनी. मग कालच्या दोन आणि आजच्या दोन. आणि राणीमान किती स्टँडर्ड आहे पहा ना, गाडी किती भारी आहे त्यांच्याकडं. ज्याला येतंय तेच करू जाणं बाई, आपण कष्ट करू करूच मेलोय. हो हो यो बाईच्या पार गळ्यात पर्स बिर्स.
हिच्या गळ्यात पर्स होती.
हा मग हीच आहे, मी तुम्हाला काय सांगते, काल हीच होती म्हणते हो, काल हीच ना आज तीच. पर्स चप्पल कशी राणीमान काय स्टँडर्ड, तरी पण बघा ना किती अवघड आहे बाई. हो, मागची घ्या बरं वडून, मागची बकरं गोळा करून घ्या. हो 26 तारीख धरली मायाची, 26. चेतन फोन मागत आहे वहिनी. हो ताई द्या द्या द्या, जाऊ दे द्या.
26 जानेवारी.
हम्म. हो कालच आमंत्रण आले, कालच आमंत्रण आले. तिकडे मोर कांदे शेट, कांद्यात नाही ना बकरं उसळली. हो यो हो थर, थर. हो एवढीच आहे. निसी कलिंगडावर आणून ती घाण घाणी बरोबर कलिंगड पण खाते.
गवत पर.
ओ तुम्ही माग होते शेळ्या, शेळ्या त्या का तिकडे राहिल्यात पा, तुम्ही माग होते पाहता काय. हेड हेड लवकर शेळ्या हाणून आणा. घ्या उडी. हेव. हेव. हो.
लग्न जायचं बाजूला माझ्या गोळा करायचं.
हा हट.
अजून मोठी एक बुरकी शेळी नाही आली. लक्ष ठेवायचं मागून. त्या ते ना वळाल्या असतील काट्याच्या गावताव. सविता ताई नमस्कार. मनीष ताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी, जय मल्हार. जय मल्हार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय हरी विठ्ठल. हो यो गोळा करून धरायची, मागं राहिल्या का आपल्याला वाटतं येते पण ती येती नाही. हो हर हर महादेव. हो सविता ताईचा फोन घेतलाय वाटतंय चेतन दादानी. हर हर महादेव. जेवल्या का मनीषा ताई? जेवल्या? हर्राय! हर्र! हो! नाही, आता दुपारचा महिना झालाय, दुपारचं जेवणच नाही करत मी. नका टाकू आता, राहू द्या. हो एक महिना झालाय. नमस्कार नमस्कार नमस्कार. कांद्याची लागवड चालू करायची होती का पहिल्या दिवसपासून, तवापासून दुपारचं जेवणच सोडून दिलं, भूकच नाही लागत. नमस्कार नमस्कार नमस्कार. मासे लागत का मनीष ताई? <laughs> मासे घ्यायचे का मासे?
मासे जिवंत राहते का? का हा पाणी नाही राहते त्याच्यात. मला वाटतं पाणी पाणी राहते.
हे जेवण एक वाजता झालं ना, फोन आलता तेव्हा. हा म्हणूनच केलता तुम्हाला फोन. मला आता भूकच नाही लागत दुपारची, काय झालं काय माहिती. पहिले लागायची, आता भूकच लागत नाही. एकदा जेवले सकाळ आज तर चपाती खाली म्हणल्यावर आज तर भूकच नाही लागणार. पाण्याची बाटली आणली संग. रामकृष्ण ताण लागते कारण ऊन पडत नाही. काय बाटली आणली. <clears throat> आज मेथीची भाजी होती चांगली मस्त, चपाती आणि खोबऱ्याची चटणी होती. आज चांगलं जेवण झाले. लेटच झालं जेवण थोडं, 11 वाजता झाले, 11:15ला बकरं सोडले. मग काय भूक लागणार आहे.
आज संकष्टी चतुर्थी आहे. हा, संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळीच मला कोणतरी शुभेच्छा दिल्या आपल्या यांनी, शिवाभाऊनी. तसंच तो जोडीदार म्हणजे ओळखीचा आहे ना, आपल्या इथलाच आहे तो दादा. आता आपण फ्लावरमध्ये शेत होतं का बाळाला ॲडमिट केलं, तिथला आहे ना तो दादा. त्याचं दुकान आहे अकलापूरकडं. मग त्याची ना आपली ओळख आहे. तेव्हा हे म्हणत होते, मासे जिवंत आहे का कसे? म्हटलं पाहिजे का मासे आपल्याला काय आता कधी पण मासे भेटतील बरं का, कारण ते आपल्या ओळखीचा. एक कॉल केला तरी मासे घरपोच. हर हर माझ्या बाबूसाठी आणलंय काल मटण. संकष्टीचे मासन मटण, मासे मटण सगळं बंद, बरोबर आहे. देवाचं आहे नाही का? हर हर महादेव, हर हर महादेव. कुठे गेली काय मंडळी? व्हिडिओ नाही आता लय दिवस झाले टाकला. मोठा व्हिडिओ टाकायला पाहिजे आता. आता वावरात गेल्यावर टाकी ते, कलिंगडाच्या वावरात गेल्यावर. मग तुम्हाला उपवास आहे का जेवले? मी तर उपवासच धरीत नाही बाई, तुम्हाला काय सांगू. मला पाहते उपवास धरले का आणखीन आजारी पडते मी. तरी गुरुवार केले मार्शिश महिन्यातले. आपल्याला जमत नाही खायला, काय लय लागतच नाही. एकदा खाल्यावर भूक नाही लागत, पण उपवास असला का ती खिचडी जमत नाही. पाणी आहे तिथं पाणी. हर हर महादेव, जय हरी विठ्ठल. वाडा उचलायचा पिलून ते सगळे संघच आलेत आज. नानी ते पण आले होते दादूला भेटायला आज. आणि भाऊ होता, वहिनी होती वाटतं एक, आणि दादा आणि अक्का सगळी संघच आले होते. पण पोरं शाळेत भेटली आणि मग परत घरी आली बाई. त्यांच्या संध्याकाळी मेथी करणार आहे मी. मी आताच केली, बरीच होती. त्या वहिनीला दिली काही, म्हणलं काय होते ठेवून, ते पण देतात आपल्याला. मग त्यांना दिली एका भाजीची, मी केली एका भाजीची. खराब होऊन जाईन म्हणलं गाडीत बी नाही का उन्ही. दोघांना लागती तरी कितीक. यांनी सकाळी खाल्लंय झाल्या झाल्या. परत भेटू पुढं बी. कोणाची आहे ना? आहे ना. समाधान भाऊचा नंबर सेव्ह केला का? हो, केलाय ना, केलाय केलाय. मी केला नंबर सेव्ह समाधान भाऊचा. आम्ही केलाय, माझ्याच मोबाईलमध्ये केला, पण आम्ही लावला नाही. रात्री बी लाईव्ह झाल्यावर झोपलो, तेव्हा मुर्द्याने केला त्रास.
पाणी पितात बघा इथं, पाणी मस्त. नानी म्हटलं, नानी आली होती आपली. भाऊ आलता, वहिनी आलती, दादा अक्का आले होते. पोरांची गाठ शाळेत घेतली आणि मग आले घरी. सगळी संगत आलते, एंट्री आज सगळ्यांची संगत झाली. पटापट लाईक करा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग बोल. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आता कधी येशान गावाला? आता काय लय दिवस, आता लय वेळा आल्या, दोन तीन वेळा म्हणलं आता नाही लवकर नाही का चान्स. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. मला आहे एक लग्न 26 जानेवारीला, एका मैत्रिणीचं लग्न आहे मनीषा ताई. आत्ताच गेली इथून स्कूटीवर. बरं का महिना घारगावला, इथं काय जवळच घारगाव हॉलला आपलं जायचं आणि यायचं परत. जय हरी विठ्ठल, जय हरी. कोणाचंच लग्न नाही भेटलं औंदा, तेवढं त्या लग्नाला तरी जावा म्हणलं नाही का, थोडा वेळ मरू द्या. मैत्रिणी इथंच दिले जवळ, पण मिस्टर हाय जॉबला पुण्याला आहेत ती. ही पण जाणार जॉबला, हिचं पण शिक्षण झालेलं आहे. परत आला का लगेच ब्लॉक करायचं त्याला. हा, हे बस त्यात बडबड करीत मला एवढं टेन्शन झालं रात्री, असं मोबाईल हिसकून घेऊ का बंद करू. आपली लाईफ फॅमिली एवढी चांगली, त्यांच्या देखत आपण असं बोलायचं म्हटल्यावर ते म्हणतात, बुवा एवढी भारी माणसं असून असं बोलायचं, आली ती चीड. ब्लॉक केलं तर काहीच वाईट नाही ना त्याच्यात, एवढं फापट पसारा लांबवण्यापेक्षा. आता लय टेन्शन झालं तर रात्री, पण आता काय, पेशंट गेलं शाळेत. हा, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. सर म्हणले आम्हाला करमाना दादून राज नाही तर होत मी हाय. म्हटलं चालतंय मग आता काय. तो एक नंबरच्याच बेंचवर आहे. सगळ्यात वर्गात एक नंबर आहे त्याचा. म्हणलं सरांना जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. कोण आले बोला मनीषा. 2-3 दिवसापासून कुणी असं येतच नाही नवीन लाईव्हला.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. चला बाय. रामकृष्ण. चला बंद करू आपण दोघीच, करा आराम.